आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीत न लढता स्वबळावर लढवणे असे म्हणणाऱ्या नेत्यांची वक्तव्य म्हणजे अपरिपक्वपणाची लक्षणं आहे, असे खडे बोल महायुतीतील नेत्यांना संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सुनावले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत राजकीय पक्ष राज्याचा एक निर्णय कधीच करीत नाहीत. स्थानिक पातळीवर संबंधित शहरात कुणाचे किती काम आहे यावरून निर्णय घेतले जात असतात. पण सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर प्रभाग रचना होईल, मगच निवडणुकाबाबत निर्णय होईल. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वडिलांच्या दुःखद निधनानंतर परिचारक यांच्या सांत्वनपर भेटीसाठी चंद्रकांत पाटील पंढरपुरात आले होते. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
बाबत खूपच चर्चा उलट सुलट चालू आहे.
नाही नाही फार बघा, तेवढ्या प्रश्नापुरतं बोलायचं झालं तर हे खूप प्री मॅच्युअर्ड म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, खूपच आधी होईल. याचं कारण अजूनही सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागायचा आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागल्यानंतर प्रभाग रचना, लोकसंख्या, मतदार मतदारसंघाची पुनर्रचना असं सगळं होईल. पुन्हा तो निर्णय स्टेट वाईज होईल का सिटी वाईज होईल? तो सिटी वाईज होईल ना. स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या बाबतीमध्ये सगळ्या पार्ट्या वर्षानुवर्ष एक राज्याचा निर्णय करत नाहीत. तो राज्याचा निर्णय करता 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 कॉमन होऊ शकतो, पण तो बऱ्याच वेळेला त्या त्या शहर शहरामध्ये कोणाचं काम जास्त आहे ह्याच्यावर होतो. मग कोणाला किती सीट्स हेही कोणाची किती ताकद यावर ठरतं. आणि आता बोलणं हे अगदी अगदीच आपलं तुम्ही प्रश्न विचारला आहे, मी काहीतरी उत्तर द्यायचं असेल इट
ज्या पद्धतीनं सर आमदार मोठमोठे नेते याच्यावर वक्तव्य द्यायला लागले.
नाही नाही बरोबर देऊच नाही असं माझं माझं म्हणणं की असं म आत्ता काही स्टेटमेंट करू नये असं माझं मत आहे.
हा
पण नेतेच तुम्ही म्हणता तसे इतके मोठमोठे आहेत, त्यांना मी मार्गदर्शन काय करणार? हेच त्याचं उत्तर, हे खरं उत्तर आहे. मला बरं उत्तर कधी देता येत नाही, खरं उत्तर देता येतं. ते खरं उत्तर हेच आहे की जेव्हा केव्हा निवडणुका घोषित होतील त्यातली अनिश्चितता इतकी आहे की आपल्या हातातच नाही, सुप्रीम कोर्टाच्या हातात आहे. ती अनिश्चितता संपल्यानंतर त्यावेळची परिस्थिती, पक्षांची आपापली स्थिती यावर निर्णय होईल.
सर, धनंजय मुंडेमुळे जे अडचणी येत आहेत त्याबाबत काय तुम्ही ज्येष्ठ आहेत दादा, म्हणजे कशामुळे काय ते काय बोलणं अपेक्षित आहे?